नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील 1200 वर्ष प्राचीन असलेल्या जिनसेन मठातील महादेवी या हत्तीणीच्या हलवण्याच्या निर्णयामुळे जैन समाजात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या आधिपत्याखाली असलेल्या या मठाला गेल्या 35 वर्षापासून मधुरा उर्फ महादेवी ही हत्तीण आहे. ही हत्तीण धार्मिक कार्यक्रमांचा महत्त्वाचा भाग असल्याने तिच्या उपस्थितीला जैन समाजात मोठे धार्मिक महत्त्व आहे. मात्र प्राणीमात्र हक्कांसाठी काम करणाऱ्या पेटा या संघटनेने महादेवी हत्तीणीला मुक्त करण्याची मागणी केंद्र सरकारच्या हाय पॉवर कमिटीकडे केली होती. यानुसार काही महिन्यांपूर्वी निरीक्षणासाठी एक पथक नांदणी येथे आले होते. त्या तपासणीनंतर मुंबई उच्च न्यायालयाने 16 जुलै 2025 रोजी महादेवी हत्तीला गुजरातमधील जामनगर येथील राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टच्या विशेष केंद्रात हलविण्याचा आदेश दिला. हा निर्णय अन्यायकारक असल्याचे मत मठ ट्रस्टचे पदाधिकारी, स्थानिक जैन समाज तसेच आमदार सतेज पाटील यांनी मांडले आहे. पाटील यांनी धोकादायक वनहत्ती न्यायचे असतील तर अशी माणसाळलेली हत्ती का हलवायची, असा सवाल उपस्थित केला. मठाकडे चारा, शेतजमीन, अनुभवी माहूत यांच्यासह हत्तीच्या उत्तम देखभालीची सुविधा आहे, अशी माहिती ट्रस्टचे सागर शंभू शेटे यांनी आज दिली आहे. या पार्श्वभूमीवर नांदणीसह परिसरातील जैन मठांचे प्रमुख ट्रस्टी आज मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी मठात एकत्र जमले होते. समाज भावना लक्षात घेता उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
आमच्या नांदणी मठाच्या माधुरी हत्तीला वंतारामध्ये पाठवून देण्याविषयी जो हायकोर्टानं निर्णय घेतला आहे, त्या निर्णयाला आम्ही सुप्रीम कोर्टात आव्हान द्यायचं ठरवून काल आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे आणि ते सुप्रीम कोर्टाकडून आम्हाला हत्ती तिकडं न पाठवता आमच्याकडे ती सगळी व्यवस्था आहे आणि त्या हत्तीचे चांगल्या पद्धतीने संगोपन आम्ही इथं करू शकतो आणि त्यामुळे ते हत्ती आमच्याकडेच राहावं ही आमची जी मागणी आहे, त्या मागणीला सुप्रीम कोर्टात आम्हाला न्याय मिळेल असं अपेक्षा आहे.